जय शिवराय. आज आपण आलो आहे बानूर गडावर. या गडावर बहिर्जी नाईकांची समाधी आणि एक प्राचीन शिवमंदिर आहे. लढाईमध्ये जखमी झाल्यानंतर बहिर्जी नाईकांनी याच मंदिराच्या पायथ्याशी स्वतःचे प्राण सोडले होते. आज त्याच ठिकाणी बहिर्जी नाईकांची समाधी आहे. आणि आज आपण गडावर जमलो आहे ते म्हणजे बहिर्जी नाईकांना मानवंदना द्यायला. बहिर्जी नाईक म्हणजे वेषांतर करून शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूची गोपनीय माहिती मिळवणारा शिवरायांचा एक धाडसी मावळा. बहिर्जी स्वराज्याच्या सैन्यात गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. गुप्तहेर म्हणजे राज्याचे कान आणि डोळे. हे जेवढे तीक्ष्ण आणि सजग तेवढेच स्वराज्य सुरक्षित. बहिर्जी आणि त्यांच्या माणसांनी मिळवलेल्या माहितीच्या आधारावरच स्वराज्याच्या सर्व मोहिमा आखल्या जायच्या. बहिर्जी नाईकांनी चुकीची माहिती पुरवणाऱ्या गुप्तहेरास कडेलोटाची शिक्षा ठरवली होती आणि या शिस्तीमुळे स्वराज्याचे गुप्तहेर खाते अचूक काम करायचे. गुप्तहेर खात्याच्या अशा अचूक कामगिरीमुळेच स्वराज्याला अनेक आश्चर्यकारक विजय मिळाले. प्रतापगडाखाली झालेला अफजलखानाचा वध, लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटणे, आग्र्याहून सुटका असे अनेक विजय गुप्तहेर खात्याच्या कामगिरीमुळे शक्य झाले. बहिर्जी नाईक आणि त्यांचे गुप्तहेर यांचे योगदान स्वराज्य कधीच विसरू शकत नाही. इतर शिलेदारांप्रमाणेच बहिर्जी नाईकांचा देखील भर दरबारात सन्मान व्हावा अशी महाराजांची इच्छा होती. पण बहिर्जींची ओळख गुप्त ठेवणे हे देखील तितकेच महत्त्वाचे होते. असे म्हणतात की बहिर्जी दरबारात हजर जरी असले तरी पण महाराजांशिवाय कोणीच त्यांना ओळखू शकत नव्हते. बहिर्जी वेषांतर करण्यात एकदम पारंगत होते. फकीर, वासुदेव, साधू, भिकारी अशी अनेक वेषांतरे करण्यात बहिर्जी माहीर होते. गुप्तहेर असल्याचा नुसता संशय जरी आला तरी कत्तल करणारे बादशाह बहिर्जींना कधीच पकडू शकले नाहीत. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत फक्त एकदाच त्यांना एका इंग्रज अधिकाऱ्याने ओळखले होते. चला तर मित्रांनो, स्वराज्याच्या या अत्यंत महत्त्वाच्या शिलेदाराचे आभार मानूया.
सप्तरूपी छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा, त्याच्यानंतर बहिर्जी नाईक यांची घोषणा आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची घोषणा दिली जाईल. त्यानंतर फुलं आपण समाधीच्या दिशेने खाली टाकले चालतील.
ब्राह्मण प्रजापती पालक हिंदवी स्वराज संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत यशवंत जयवंत नीतिवंत कीर्तिवंत जाणता राजा भोसले कुलदीपक सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शूरवीर बहिर्जी नायकांचा शूरवीर बहिर्जी नायकांचा शूरवीर बहिर्जी नायकांचा आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
जय. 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 विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय मल्हार. बहिर्जी नाईकांचे अकरावे वंशज दादाराव जाधव यांची भेट झाली हेच आमचे सौभाग्य. आतापुरता बानूरगडाचा निरोप घेऊ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.